नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे अं, गौराय गणपती. अशोक त्यांच्या इथेशी नाचतं. तर आता मी येलो त्यांच्या इथेशी आम्ही ब्लॉगची सुरुवात केली. आता फटाफट आतमध्ये जातो ना, आतमध्ये क चालले त्या तुम्हाला दाखवत होतो. चला आता आपण डायरेक्ट आतमध्ये भेटूया. तर मित्रांनो, आता इथेशी आईने माऊचं केस उकलायला घेतले आणि तुला यायचं नाही ग?
येतं.
मग कवा?
आता.
आता.
हा, तुला नाही नेत आम्ही.
सांग, मी ले मी लेट उठलो ना जरा.
मी लेट उठलो.
लेट का उठली?
हिला कोण नेल?
तुला माहित आहे ना जायचं बाप्पाला आणायला, मग लेट का उठली तू?
सांग, सगळ्यांच्या आंघोळी झाली तेव्हा उठलो मी.
सगळ्यांच्या अंगात एकदा उठलो.
बेस गप चिरके.
चिरक्या.
तू चिरकी.
तुझी.
तू चिरकी.
तुझी.
तू चिरकी. मित्रांनो, इकडे गाणी बिणी लावून एकदम चिल मध्ये बसलेली आहे नी पोरा. अजून गणपती बाप्पाला बी आणायला जायचं आहे. नाही, इकडे ही तयारी चालू आहे. ए, झाली तयारी तुझी? झाली काय? चल आपल्याला जायचं. झाली तयारी? मग चाल जाऊ का? ए, ली वाट.
मूर्ती त्यानं दोन्ही हातला बसत होते ना.
Morya.
थांब. ए, तू त्या
मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक लाडू चंद्रावर.
गणपती आमचा उंदरावर.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya Morya.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक लाडू चंद्रावर.
गणपती आमचा उंदरावर.
उंदीर मामा के
जय.
ganpatibappa Morya.
Morya. ganpatibappa
Morya. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक लाडू चंद्रावर.
गणपती आमचा उंदरावर.
अरे गाणी
तू भटजी बोलवले का?
ganpatibappa मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. एक लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर. ganpatibappa Morya. मंगल मूर्ती ganpatibappa उंदीर मामा की.
ए, गाणी बघ. शांताबाई.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, गोजूनी तशी रांगोळी करायला घेतलेली आहे. बहुतेक पुरी झाली आहे का अजून बाकी आहे? किती बाकी आहे? थोडीशी ना बघू. तर मित्रांनो, आता जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. तेवढं काही मी तुम्हाला जेवण बनवताना वगैरे ते ब्लॉग काही शूट केला नाही, कारण की कांदा टमाटे सगळा कापाचा कॉन्ट्रॅक्ट आपल्या रांग होता. तर आता घरी चालले, आता डबल तयारी करतो, आता कपडे बदलतो, तयारी करतो ना रिटर्न येतो. आरती आरती होईल जरा टायमान. तर तुम्हाला डायरेक्ट आता नंतर आल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जा. तर मित्रांनो, आता निवत बी आणले ना, तयारी बी करून आल्यावर. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट आता आतमध्ये गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण जाऊया.
आपलं पण काम झालं, आपण पण झालं ना, ते पण दुसरी पण लगेच त्याला बाजूची घेऊन गेली. ते पण आपल्या चार पाच लाख.
दिदे खातं का जुगार गेलत? पत्ती बघ, पत्ती बघ.
नाही तुझी पत्ती आप एक आहे शो.
पॅक का तू बी पॅक.
व्हिडिओ करता नाही का ते सगळे
ए बाई, तो टेक नीट नाही आला.
क हा
ए पिचरे, तो टेक नीट नाही आला, वापस करा.
कळला सांग ना. इथं मोठा जुगार चालू आहे यांचा सगळ्यांचा. मावशी बरी आहेस ना? हा. तर मित्रांनो तुम्ही इकडं बघू शकता दोन्ही बहिणीशी बसलेले आहेत. पो पोरीच्या लग्नाच्या व्हिडिओ बघता ना, हल्दीच्या चावलांच्या कशी नाचताना. अशोक दाच्या नाही, मोनू दिदीच्या. अशोक दाच्या होत्या का? हा कला मग तुमची व्हिडिओ कोण करील?
तुझा मोबाईल तिकडे ठेव ना.
दोघी बहिणीशी फोटो नसेल करला कोणी, मी करता तुमचा फोटो. काय बोला आता आईला?
बंद केला ना फोन? बंद केला, ठेव.
हा मी नाही आणले, मी नाही आणले. हो नारळ पाणी मी नाही आणले लागे मी नाही. मित्रांनो आता इथेशी जेवण बनवायला घेतलेले आहेत आणि इथेशी सगळ्यांची घोटाला म्हणजे बाता चालू आहे, ते आंब्याच्या आंब्याच्या बाता चालू आहे का आंबा भेटले नाही आता पाण्या पडलं ना. आमचे मास्टर शेफ जग्गू दादा सुद्धा इथे आलेले आहेत. शेठ मास्टर शेफ
मित्रा, जेवणाची तयारी चालू आहे.
हा लाताय ते ते हिरी मारायला जाऊ नका, तुमची सगळ्यांची जिम्मेदारी मी घेतलेली आहे.
जा पटकन.
लाईन मोठी लागले. यज्ञेश जाधव नेवाली गावचे सरपंच, माजी सरपंच. तर मित्रांनो आता वाजले ना आठ ना, आमच्या जोडीला बघू शकता आलेत शिड्डून गावचे वाघ. बघू शकता दिसतं का वाघ तुम्हाला शिड्डून गावचा? कांच्या चेहऱ्यावरून बी नसेल वाटत,
यो पुच्चाड वाघ, याला काय येते?
डोक्यात दिसत दिसला का? दिसला का? हा यो शिड्डून गावचा. आता वाजले ना आठ, यो शिड्डून गावचा वाघ.
मा.
मग आज का ती खेळशील का रे? काय बोलतो मजेत ना? आज तर मिलो ना भाऊ. अरे भाऊचा ध्यानच नाही. जेवण कसं आहे?
मस्त.
मस्त आहे ना? नक्की ना ताई? जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
रितेश म्हात्रे शेफ होते म्हणून विचारतो.
ए काही पण नको सांगू.
तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आमच्या शिल्पा वहिनीला एक घरेल संपलं नाही, ते घरेलाची दांडी पडली ती, याला बेल्टला असतं ती दांडी कुठं पडली का माहित, एक घरेल नाही जमलं. क बोला दादा हो ना, नक्की ग.
अरे ती एकदम याची पिन असतो, ती मधली दांडी भरली गे.
हा झाला आता माझ्या क्लिप. तर मित्रांनो, आमचे कॉन्ट्रॅक्टर साहेब सुद्धा आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे.
सुरत मस्कर आणि कॉन्टॅक्ट टिचकुले आणि टिचकुले कंपनीचे मॅनेजर
हा तर साहेब आहे मॅनेजर शिल्पा मस्कर.
मी सामान तसंच ठेवीन, ऑपरेटरला फक्त ऑन करीन तो लॅपटॉप.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो सुरतदांच्या इथेशीन, सगळी जण इथेशीन बसलेली जण तुम्ही बघू शकता. आतमध्ये दर्शन वगैरे केलं, आता आम्ही इथेशीन बाहेर बसलो. लावा गाणी पटापट, होऊन जाऊन दे एक गाणी.
नाचशील का?
नाचू जे ना, येऊ नाचल ना, नाचशील ना तू?
तो पण ब्लॉगर आहे.
तो नाचल ना.
ब्लॉग बनवतो भाई तो.
इकडे इकडे तू बनवतो ना ब्लॉग, बनवतो ना, मग दाखव ना म्हणा.
शौर्य गोंदी चॅनलला सबस्क्राईब करा. सांग बाबू.
सांग लवकर तुझ्या चॅनलचं नाव सांग ना.
मी ना मला ना माहित.
तू तुझ्या चॅनलचं नाव तुला कसं नाही माहित? विसरला.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची.
ए ए मारा चापटी. मानव म्हात्रे गँग, मानव म्हात्रे गँग, मानव म्हात्रे लीडर, ही त्यांची गँग. Vote for Manav Mhatre. बघा गँग एकशे एक डेंजर आहे. कुठे बी भेटल्यावर काम पाचीच होऊ शकतं प्रत्येकाचा. आका घरदानांत नातान.
क बोलता क चालले क चालले बोला लवकर. हा आमच्या बहिणीसला मारता. हा आमच्या बहिणीसला मारता. हा
घागरी वरती ठेवू का?
नको लावू नाही तर पाहायला. Morya.
मंगलमूर्ती
Morya.
ganpatibappa मंगल मूर्ती
Morya. Morya.
मंदिर मामा की जय.
जय.
उंदरासारखे बिलान झाले ना मंदिर मामा.
चला.
सोमवारचा तीन दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, म्हणजे तीन दिवस तो तीन चार दिवस. बाकी माझं असं आहे, तुम्हाला जेव्हा जर गरज असेल
टाकू नको हा त्यांच्या.
उच्चार यायला लागले, माहिती उच्चाराची माहिती यायला लागली.
तू भाऊच्या घरला होता ना शाळेत?
नव्हता मग का ते होते.
शिल्पा ये. मग तू बी होता.
तू बी होता दुसरे.
मी पुढं नाही पुढं
नाही.
काय
बाबा ते जे होतं ना ते विश्वास योग्या ते नापास झालं होते तेव्हा ते खाली आले.
हा.
केसच नाही होत तिची सुट्टा. हम्म.
आवाज बोला नाही
खाला खाली कापू.
ड्रायव्हर ती मॅडम बोलतो
मी आणांची थैली
बोलून.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya. Morya.
माग माग फिरा ना.
ganpatibappa.
Morya.
उंदीर मामा की जय.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya.
Morya.
ganpatibappa.
Morya.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya. Morya.
असं असं.
Morya.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya. Morya.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya. Morya.
ganpatibappa.
Morya.
असा ठेवा, असा असा, हा असा ठेवा. आता आपल्या घराकडेच तोंड करा.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya. Morya.
ganpatibappa
Morya.
ganpatibappa ganpatibappa Morya. मंगल मूर्ती Morya. ganpatibappa मूर्ती ganpatibappa मंगल
मोठी बॉम्ब ठोकलेली आमच्या माऊनी.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न घटी कराची गौरी कुमरा चंदनाच्या वाविल मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव सर्व सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मना पूजा स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. आश्रम केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीमं माधवं गोपिकावल्लभं.
उर्वा.
वरती उडवा, वरती हा उडवा, असा उडवा उडवा हा.
Morya.
Morya. उडवा उडवा.
जय
ganpatibappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
Morya. Morya. लवकर या.
उडवा उडवा. जय ganpatibappa.
तोंडाला बी लागला शेंबूर बिंबूर सगळा तवा खाला तिकडं. त्या बघ.
ganpatibappa मंगल मंगल मूर्ती Morya. ganpatibappa Morya. मंगल मूर्ती Morya. मंगल मूर्ती Morya. ganpatibappa ganpatibappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या.
ganpatibappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
Morya. Morya. लवकर या.
ganpatibappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
Morya. लवकर या.
चैन पडे ना मला. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला.
एक लाडू फुटला, एक लाडू फुटला.
बस झालं जे.
ganpatibappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
जल्दी करा.
हा.
पाणी भरले का? हा मग.
मलंगरच्या लाईटी दिसताना अख्ख्या.